श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आपण आज आपली नवीन रेसिपी बघूयात, कढी पकोडे नॉर्थ स्टाईलमध्ये. आम्ही जेव्हा दहा वर्ष दिल्लीला होतो ना, तिथे मी ह्या काही रेसिपी शिकले होते आणि ते आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. कढी पकोडे आपण दिल्ली स्टाईलमध्ये बघणार आहोत, थोडं माझं व्हर्जन घालून. मी बेसन घेतलेलं आहे, आपल्याला भजी करायची आहेत, पकोडे करायचे आहेत, त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे. त्यात मीठ घालते प्रमाणाने. ओवा आपल्याला घालायचा आहे. ओवा आपल्याला हातावर घ्यायचा, दोन्ही हाताने त्याला छान रगडायचं, त्याच्यातला स्वाद, त्याच्यातला वास एन्हान्स होतो, तो छान चुरून असा आपण याच्यामध्ये पिठामध्ये आपल्याला घालणार आहोत. आता छान आपण आपल्या मराठी भाषेत ज्याला आपण रवी म्हणतो ती आपल्याला रवी घ्यायची. तुम्ही कुठल्याही प्रकारची घ्या, का म्हणजे लाकडी घ्या, स्टीलची घ्या, अशी आपल्याला रवी घ्यायची आहे. आणि याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. फार पातळ करू नका आणि फार घट्ट पण ठेवू नका. छान बेतानं व्यवस्थित पाणी घाला आणि छान आपल्याला सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे, गुठळ्या होता कामा नये. ह्या रवीने काय होतं ना, हाताने चमच्याने पण आपण कालवू शकतो, पण रवीच्या मदतीनं काय होतं ना, त्यातल्या प्रत्येक गुठळी मोडल्या जाते आणि ते खूप छान सॉफ्ट असं पीठ बनतं आपलं. त्याच्यामुळे आपण हे छान असं पीठ कालवून घेऊया. आणि तुम्ही एक पाहिलं असेल, याच्यामध्ये मी सोडा घातलेला नाही आहे. सोडा घालायची काहीच गरज नाही आहे. मी दाखवते त्याप्रमाणे जर का तुम्ही पीठ भिजवून घेतलं ना तर तुम्हाला सोडा घालायची गरज नाही आहे. सोडा आपण का घालतो की आपल्याला पीठ फुगून यावं, भजी छान फुगून खुसखुशीत व्हावी, याच्यासाठी आपण सोडा घालतो. पण आपण जर का ह्या पद्धतीनं पीठ छान फेटून घेतलं, पिठात जर का आपण छान पाणी घातल्यानंतर जेव्हा आपण भिजवतो त्यावेळेला जर का आपण फेटून घेतलं ना, हे बघा तुम्ही बघितलं बघू शकताय किती छान हलकं झालं आहे आपलं पीठ. खूप फेटल्याने पीठ आपलं हलकं होतं आणि त्याला एक दहा ते पंधरा मिनिटाचा रेस्ट टाईम द्यायचा. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपण एक रेस्ट टाईम दिला होता त्याला. त्याच्यामध्ये आता आपण कांदा, मिरची आणि कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता मी थोडा बारीक चिरून घेतला आहे, मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, थोड्या पोपटी मिरच्या आहेत त्याच्यामुळे मी जास्त मिरच्या घेतल्यात. आणि कांदा घालायचा आहे. त्यात तुम्हाला आणखीन हवं ते तुम्ही घालू शकतात, बटाटा घालू शकतात, कांदा बटाटा मिक्स घालू शकतात, फ्लॉवर घालू शकतात, किंवा नुसती बेसनाची पकोडे जरी सो सोडले तर तुम्ही तेलात तरी आपल्याला चालतं आहे. ते सर्वस्वी तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या घरी कुठली टेस्ट तुम्ही तुम्हाला आवडते ना त्याप्रमाणे तुम्ही हे करायचं आहे. आता आपण हे छान एकजीव करून घेऊ मस्त व्यवस्थित. आणि आपण पुन्हा ह्याला एक फक्त पाच मिनिटाचा आपल्याला एक रेस्टिंग टाईम द्यायचा आहे. तोपर्यंत आपण कढीची तयारी करून घेऊ. आपण लाल मिरच्या घेतल्या सुक्या, आपण कढईत आपली तापत ठेवली होती, त्याच्यामध्ये आपल्याला आता तेल घालायचं आहे व्यवस्थित. दोन चमचे आपण तेल घालूया.
कढई तापत ठेवली आणि तयारी सगळी असेल ना तर कुठल्याही पदार्थ करताना काहीच वेळ लागत नाही आपल्याला. आता हे आपण ताक घेतलेलं आहे, तुम्ही दही घेऊ शकता, तुम्ही ताक घेऊ शकता. फक्त आपल्याला ही कढी करताना थोडं आंबट ताक लागतं. आता मी हे ताक घेतलेलं आहे, माझ्याकडे जरा आंबट ताक आहे, फार आंबट नाही आहे बरं, थोडं आंबट ताक आहे. त्यात मी मीठ घातलं आहे आणि फक्त आपल्याला आता त्याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. हे मीठ घालून मी छान व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकताय मी लोणी काढलेलं ताक आहे, त्यामुळे ते माझं पातेलंसुद्धा थोडंसं खराब झालेलं दिसतं तुम्हाला, साईडने सगळं लोणी लागलेलं आहे. आपण ताकामध्ये मीठ घातलं आहे, हळद घातली आहे आणि आता आपण थोडं तिखट घालतो आहे. हे सगळं आपण कालवून घेऊ व्यवस्थित, गुठळी होऊ द्यायची नाही आहे आपल्याला. एक जीव आपण कालवून घेऊया. आता आपल्याला याच्यात आपण बेसन घातलेलं आहे. थोडं आपल्याला बेसन जास्त लागतं. ही जी आपण नॉर्थ स्टाईल कढी करतो ना, या कढीमध्ये आपल्याला थोडं जास्त बेसन लागतं, कारण ह्यांची कढी जरा घट्ट घट्ट असते, त्यामुळे थोडं जास्त आपण बेसन घातले आणि छान व्यवस्थित आपण कालवून घेऊ. त्यामुळे तुम्ही रवी वापरा, हाताने वगैरे करायच्या भानगडीत पडू नका. रवी वापरा आणि व्यवस्थित तिला घोटून घ्या. तुम्ही बघा थोडे थोडे तुम्हाला गुठळ्या दिसत आहेत. ह्याचं तुम्हाला आता सांगू काय ट्रिक, हे असंच ठेवून द्या एक दहा पंधरा मिनटं, तोपर्यंत आपण बाकी फोडणी करून घेऊ. ही फोडणीची ॲक्च्युली जी क्लिप आहे ना ती माझी माहीत नाही कुठे गेली, मिस झाली मला वाटतं, का डिलीट झाली आहे. आता आपण त्या फ तेला तेल घातलं होतं, त्याच्यात आपण मोहरी घातली आहे, थोडं जिरं घातलं आहे, मेथी घातली आहे, त्याच्यानंतर आपण त्यात कांदा घातला आहे, मग हिंग घातला, कढीपत्ता घातला आणि याच्यासोबत आपण लाल मिरचीसुद्धा फोडणीमध्येच घातल्या होत्या. आता बघा हे आपण जे दहा मिनटं आपण जे रेस्ट केलं होतं ना ताक आणि आपलं बेसन, आता आपण छान पुन्हा कालवून घेऊ. आणि तुम्ही बघा आता व्यवस्थित, कारण ते मुरल्या गेलं, ती गुठळीसुद्धा आपली मुरल्या गेली, सॉफ्ट झाली. आणि आपण जेव्हा पुन्हा तिला ढवळून घेऊ, छान कालवून घेऊ, ते सगळ्या गुठळ्या व्यवस्थित मोडणार आहेत आणि एकदम छान सॉफ्ट असं याचं बॅटर तयार होणार आहे. त्यामुळे थोडं त्याला रेस्टिंग टाईम द्यायचा. कधी तुम्हाला वाटलं की गुठळ्या होत आहेत ना, तुम्ही रेस्टिंग टाईम द्यायचा, <clears throat> त्याच्याने सगळी आपली गुठळी मोडल्या जाते. आता थोडी आपण याच्यामध्ये हळद घालणार या फोडणीमध्ये आणि तिखट घालायचं आहे, लाल मिरची पावडर. छान आपण कालवूयात व्यवस्थित, जाळायचं नाही आहे, गॅस मंद ठेवायचा आहे. छान व्यवस्थित आपण कालवून घेऊ. आता ह्याच्यामध्ये काय होईल ना, तुम्ही जर का डायरेक्ट तुम्ही जर का हे ताक आपलं पीठ घातलेलं ताक घातलं ना तर गुठळी होतील. त्यामुळे नवीन जे मुली आहेत, नवीन जे आहेत त्यांच्यासाठी मी सांगते की पहिले तुम्ही ह्या फोडणीमध्ये गरम पाणी घाला, ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्या.
तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये गरम पाणी घातलं आणि त्याला चांगली उकळी येईल. त्या उकळी आल्यानंतरच मी हे ताक आणि पीठ घालणार आहे. आणि आपल्याला मीठ घालायचं आहे, मीठ घालून घेतलं आपण या स्टेजवर. आणि आता ही छान आपण उकळी आलेली आहे, तुम्ही बघताय व्यवस्थित. आता हे ताक आणि पीठ आपण एकत्र जे केलं आहे ते व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे. कारण जेव्हा आपण ताक आणि पीठ कालवून जेव्हा ठेवतो तेव्हा पुन्हा पीठ पीठ खाली बसतं, पाणी ताक वरती येतं. त्याच्यामुळे आपण जेव्हा आपण टाकू फोडणीमध्ये तेव्हा ते पुन्हा एकदा हलवायचं आणि मग ते टाकायचं. छान टाकायचं, व्यवस्थित कालवायचं. गॅस थोडा मी मंदच ठेवलेला आहे. आता तुम्ही बघू शकता माझं हे लोण्याचं भांडं आहे, त्याच्यामुळे छान त्याला आजूबाजूला लोणी लागलेलं आहे. सध्या मी ते बाजूला ठेवलं आहे. सगळी माझी बाकी तयारी झालेली आहे पकोड्याची. आणि हे बारीक गॅसवर आपण ठेवलेलं आहे. ह्याला आपल्याला सारखं हलवत राहावं लागणार, कारण याच्यामध्ये बेसन आहे कढीमध्ये, ते बेसन फाटू शकतं किंवा त्याचे गुठळ्या होऊ शकतात, त्याच्यामुळे आपल्याला सारखं ते कालवावं लागेल. त्यामुळे आता एक साईडला मी कढई तापत ठेवली होती माझ्या पकोड्या करण्यासाठी. आणि आपण जे बॅस बॅटर कालवून ठेवलं होतं तिथं पुन्हा मी कालवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता त्यातली जी ही रवी आहे ती मी गरम कढईत टाकली आणि पुन्हा ते आपल्या ताकाच्या भांड्यात ठेवून दिली आहे. पकोडे करण्याकरता मी कायम लोखंडाची कढई वापरते, त्यामुळे तुम्हाला ती काळी दिसती आहे, पण मी नेहमी लोखंडाचीच कढई वापरते कढई वापरते. आणि आता कढी करताना बघा तुम्ही सारखं मी हलवते आहे, त्याला मधून मधून तुम्हाला एक हलवावंच लागणार, एक डाव तुम्हाला फिरवावाच लागणार. आणि कढी ही अशी असा पदार्थ आहे ना, तो जितकं छान शिजेल मंद गॅसवर, जितकी छान उकळेल तितकी त्याला छान त्याची चव एन्हान्स होत राहील. मागे तुम्ही बघू शकता माझा कुकर झालेला आहे, भात तयार आहे. आता कढईतलं तेल पण तापलेलं आहे आणि आता मी भजे सोडणार आहे. मीनवाईल तोपर्यंत मी त्या लोण्याच्या कढईत गरम पाणी घेतलेलं आहे. माझ्याकडे नेहमी स्वयंपाक करताना किटलीमध्ये गरम पाणी तयार असतं. मी गरम पाणी टाकते आहे, जेवढं आता मला कढीतमध्ये लागणार आहे ना तेवढं मी गरम पाणी त्या पातेल्यात घालते. कढी आपली पीठ आपण जास्त घेतलं आहे त्याच्यामुळे कढी आपली खूप घट्ट होणार आहे, त्यामुळे ती सुरुवातीला आपल्याला पातळच करायची आहे आणि मंद गॅसवर शिजवून आपली ती कढी बरोबर व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी होईल. तुम्ही बघा गरम पाणी टाकल्यामुळे लगेच त्याच्यातलं काय असेल ना पीठ, लोणी, ताकातला सगळा जो तेलकटपणा, तुपकटपणा हा सगळा गेलेला आहे. मी हे ठेवून दिलं आहे. आणि आता हे बघा गरम पाणी या पातेल्यामध्ये आहे. साईडला मी सगळं ते हलवून घेते, गरम व्यवस्थित उकळतं पाणी आहे आणि त्याच्याने बघा साईडचे सगळं मलाई, लोणी, तूप काय तुम्ही जे म्हणाल पिठाचं ते सगळं जे राहिलेलं सगळं अंश निघून गेलं आहे. तुम्ही बघा किती स्वच्छ पातेलं झालं आहे. ह्याच्यामुळे काय होतं ना, एक तर आपलं काही वाया जात नाही आणि दुसरी गोष्ट जेव्हा आपण ती घासायला टाकतो ना ते कडक होत नाही. म्हणजे जर आपल्याकडे बाई येणार असेल किंवा आपण स्वतःही घासणार असेल तर आपल्याला घासताना तिची खूप हेल्प होते, ते कडक होत नाही साईडचं. त्यामुळे हे नेहमी तुम्ही असं करा. आता बघा कढी आपण कढई कढीमध्ये छान आपण पाणी घातलं आहे गरम आता पुन्हा याला छान ढवळून घ्यायचं, कारण आधी थोडी शिजलेली कढी होती तर आपण वरून पाणी घातलं आहे, त्याच्यामुळे हे पुन्हा एकजीव होण्याकरता आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे सगळ्या बाजूंनी. थोडा गॅस मी मंद केलेला आहे, थोडा मोठा थोडा मंद सारखं तुम्हाला असं करत राहावं लागेल. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये छान ती कढी शिजते. साईडला आपण मीनवाईल आता भजे करून घेऊयात. मी चमच्यानेच भजे सोडते नेहमी, कारण भजे सोडले की तो पुन्हा हात आपण ते झाऱ्याने भ-, भजी आपण पलटतो तर ते झारा पण खराब होतो, प्लस आपण एक साईडला कढीला हात लावत असतो त्यामुळे आपली पळी पण खराब होते. म्हणून ह्या सगळ्यासाठी मला ना मी चमचा वापरणं प्रेफर करते. चमच्याने अशी भजी सोडून घ्यायची आहे, छान तळून घेऊ मीडियम गॅसवर खुसखुशीत. तुम्ही बघू शकता त्याला छान क्रिस्पी आलेलं आहे, क्रिस्पी झालेले आहेत माझ्या भजी. आपण त्याच्यामध्ये सोडा घातलेला नाही आहे. मिनिमल गोष्टी आपण ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्या वापरून जर का आपण अन्नपदार्थ करतो ना तो आपल्याला हानिकारक होत नाही. आता तुम्ही बघा छान आपली कढी मस्त उकळती आहे, खत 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 शिजती आहे छान. त्याच्या सगळ्या साईड आपण सोडवून घेऊ, व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण काय खाली लागलं असेल ते व्यवस्थित हलवून कालवून घ्यायचं आहे. आणि आता आपली भजी आपण एक साईडला तळतो आहोत. हे बघा मी तळून सगळी भजी एक दोन तीन घाणे मी या प्लेटमध्ये काढणार आहे. आणि आता सगळी भजी मी त्या आपल्या कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि हे जे बारीक कुरुम कुरुम आहे ना ते सुद्धा आम्हाला मुरलेलं असताना ते खायला आवडतं म्हणून मी टाकते. तुम्ही भजी जेव्हा सोडतात तेव्हा चमच्याने सोडताना काय होतं ना, आपलं जरा जास्ती बारीक बारीक आपले साईडला उडत असतात तेलामध्ये, त्याच्याने आपली बारीक बारीक चुरूम मुरूम असे, अ, ते पण तळून निघतं. पण त्याची आपण चटणी करू शकतो किंवा ते नुसतेही खाऊ शकतो, तुम्ही त्या कढीत पण टाकू शकतात. आता मी कढी सर्विंग बाउलमध्ये काढली आहे. आता आपण वरनं फोडणी करणार आहोत. जिरं मोहरी घेतली आहे, थोड्या मेथ्या घेतल्या आहेत, हिंग घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, लाल मिरची तिखट आहे, लाल तिखट आहे, हळद आहे आणि लाल सुक्या मिरच्या आहेत. छोटं हे माझं कडलं आहे, त्याच्यामध्ये आता मी फोडणी करणार आहे. छान आपण गॅस लावून घेऊ. तेल टाकलेलं आहे मी थोडं. मोठा गॅस झाला, तेल तापलं की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. हे बघा छान आपली कढी तयार आहे, व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि आपली फोडणी टाकायला सुरुवात करू. आपण पहिले जिरं मोहरी घालतोय. बघा छान तडतडतीये मस्त. आपण याच्यामध्ये आता मेथ्या घातल्या आहेत.
बघा तुम्ही बघू शकताय छान तडतडतंय सगळं, मस्त छान फोडणी बसली आपली. हिंग घातलाय आणि आता आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. आणि आपण दोन लाल मिरच्या घेतल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. गॅस आपला बंद केला होता मी, जेव्हा आपली फोडणी चालू होती तेव्हा मी गॅस बंद केला होता, कारण अति गरम असलं तरी सगळं हे जळतं जिन्नस. आता पुन्हा मी गॅस लावला आणि आता सगळ्या मिरच्या वगैरे छान आपण त्याच्यामध्ये शिजवून घेऊ, छान त्याला फ्राय करून घेऊ, शिजवून नाही फ्राय करून घेऊया आपण. आता पुन्हा छान तेल गरम झालं आहे, फोडणी आपली गरम आहे. आता आपण हळद आणि तिखट घालणार आहोत, त्याच्यामुळे आता मी गॅस बंद केला आहे ते जळू नये म्हणून. हळद घातली आहे, तिखट घातलं आहे, छान एकदा आपण कालवूया चमच्यानी आणि आपली बस फोडणी तयार आहे खमंग. आता ही सगळी फोडणी आपण कढीवर ओतणार आहोत. तुम्ही बघा कसा आता चुर्र असा आवाज येईल मस्त. आपली फोडणी इतकी छान बसलेली आहे आणि आपली कढीची रंगत वाढवण्यासाठी या फोडणीनं काम केलेलं आहे. हिंग, लाल तिखट, लाल सुक्या मिरच्या आणि त्याच्यामधला जिरं मोहरी, सगळ्या गोष्टींनी, कढीपत्ता, सगळ्या गोष्टींचा वास, सगळ्या जिन्नसांचा वास खूप एन्हान्स झाला आहे. त्याच्यामुळे आपल्या कढीची चव द्विगुणित होणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सगळ्या गोष्टी टाकू शकतात. तुमच्या फोडणीमध्ये सगळ्या तुम्हाला काय काय हवं ते तुम्ही इन्क्लूड करू शकतात. अशाप्रमाणे आपली आजची north style kadhi pakode तयार झालेले आहेत. हे बघा किती छान आपला पकोडासुद्धा मुरला आहे त्या कढीमध्ये, सॉफ्ट झालेला आहे, छान खमंग फोडणी बसलेली आहे. तुम्ही मिरचीसुद्धा बघू शकता, छान कुरकुरीत अशी झाली आहे. आपण छान खाताना चुरून मिरची खाऊ शकतो एवढी छान ती कुरकुरीत झाली आहे. आणि खूप छान बघूनसुद्धा इतकं टेम्पटिंग वाटतंय ना की लगेच आपण घेऊन खाऊ असं झा असं होतंय. चला तर मग तुम्ही आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप टेम्पटिंग आणि खूप स्वादिष्ट अशी झालेली आहे. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत आपली ही रेसिपी शेअर करा. नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली आहे का, कशी वाटली, किंवा तुम्ही आणखीन यात काय ॲड केलं असेल ते मला नक्की सांगा. आपल्या रेसिपीला, आपल्या चॅनलला लाईक करा, तुमच्या कमेंट्स नक्की द्या आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा. तुमच्या कमेंट्सची मी नक्की वाट बघते. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.